पती उठवावया.
नीलांबोज श्यामल कोमलांगं सीता समारोपितवामभागं पानो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. सकल संतांच्या चरणी दंडवत. भगवान प्रभू रामचंद्ररायाची कथा चालू आहे. शक्ती प्रसंगामध्ये हनुमंतराय आणि भरतजी संवाद, पण हनुमंतराय एकटेच बोलतायत. संशय मनाच्या ठिकाणी निर्माण झाला. ते म्हणतात, देवा अनेकाला तुम्ही फसवलं पण माझ्यासमोर चालणार नाही. बऱ्याच जणांच्या हातामध्ये आवळाच दिला पण त्याला काही तो मिळाला नाही, पण माझ्यासमोर चालत नाही. मागचं जाऊ दे, आताच काय, आताची पहा केवडे कितीतरी माकडं जमा केली आणि तिथं लक्ष्मणजीला ठेवलं, तू इथं आलास, अशा प्रकारचं वक्तव्य करतात.
केव्होणी मोहाची गुंती घे घेऊन या दीनव्रती, कोण म्हणून मज प्राते कुसो निशिते आलासे.
देवा, मोहाची गुंती धारण केलेली आहे, मोह धरलाय. आणि जेव्हा माणूस मोह धरतो काय होतं? मोह धरली आईसे होईल, असती कीर्ती जाईल. जी काही कीर्ती आहे आपल्यामधली ती संपूर्ण कीर्ती तिचा नाश होतो. आणि म्हणून तुम्ही मोह धरलाय, नवे नवे तुमच्यामध्ये सामर्थ्य किती आहे, ते सामर्थ्य असताना सुद्धा तुम्ही काय केलंय, सामर्थ्य सोडून दिलं. जयाची विक्षेप भ्रुकुटी रची ब्रह्मांडाच्या कोटी. उतरंडी रचण्याचं आणि पाडण्याचं काम ज्याच्या एका नजरेत आहे तो परमात्मा दीन झाला. हनुमंत बोलू लागले,
एक उरलासे राव त्यासी मारिता न लगे क्षण, न येता पुछी बांधून नेन जाण श्रीरामा.
हे प्रभू रामचंद्रा रणभूमीच्या ठिकाणी सर्वांना संकटात सोडून ज्या अर्थी इथं आलात ना, कोण उरलाय त्या राक्षसाच्या सैन्यामध्ये? एकटा एक रावण. आणि त्या रावणामध्ये बळ तरी आहे का? तो निर्बळ आहे. मी राजदरबारात त्याच्या मागे गेलो होतो आणि त्यानं माझ्यावर तलवार आणली होती फेकून, अंगावरचा केस सुद्धा तुटला नव्हता, एवढा निर्बळ रावण. आणि त्याला भिवून आलात, मला काही योग्य वाटलं नाही, त्याला मारा वेळ लागणार नाही.
उठवीन लक्ष्मण निर्दाळीन रावण, अभिषेकीन विभीषण, तरी मी तो दूत जाण रामाचा.
रामाचा.
स्वतःचा परिचय देत असताना सुद्धा काय म्हणतात? उठवीन लक्ष्मण, लक्ष्मणाला उठवीन, निर्दाळीन रावण, रावणाला मारीन आणि विभीषणाला गादीवर बसवीन, हे करीन. पण कशाच्या जीवावर? तुमच्या जीवावर ना. वीर विठ्ठलाचे गाडे कळी काळ पाया पडे. तसं मी तुमचा दूत आहे, मी तुमचाच वीर आहे, तुमच्यामुळे हे सर्व काही करणार आहे देवा.
सोडवीन सीता सुंदरी, सुर सोडवीन निज गजनी, सुरवरांचे जय जयकारी, अयोध्या नगरी प्रवेश.
अयोध्या नगर प्रवेश.
देवा, अहो तुम्ही भ्याडासारखं इथं पळून आला. त्या सीता मातेला काय मोठी आस तुमची लागलेली आहे. ती सीता प्रत्येकाला विचारते, सांगोत्री जटे सखई ऐशी मात, देईल काने दी भेटी रघुनाथ. सांगोत्री जटे सखई ऐशी मात. ती म्हणते माझा राम कधी मला भेटेल का नाही? कधी भेटेल रघुपती मजला सांगबा मारुती.
मजला सांग
ती तुझी आस लावून बसलेली आहे आणि तू इकडं आला पळून सारखं, काय वाटतंय का नाही देवा? अशा प्रकारे
इतके केल्या विन सर्वथा, तुझ ढळणे दे श्री रघुनाथा, वाया चुकू नको आता, उठ
आता
तत्वता जा.
तत्वता जाऊ तेथे.
पळून जाण्याचा विचार करू नको. तुझं नाव हजार नावापैकी एक नाव आहे, मला माहित आहे, रणछोडदास आहेस तू.
रणामधून पळून जाणार आहेस निश्चितच, पण तरीही सीता मातेची सोडवणूक, देवाची बंदीतून सुटका आणि विभीषणाचं राज्याभिषिंचन हे झाल्याशिवाय मी तुला हलू देणार नाही. चल उठ, निघ, देवाला बोलू लागले.
धुर लक्षण ऐसे नव्हे देणे स्वामित्वासी बाधा पावे, ऐसे न करावे राघवे वेगी निघावे युद्धाशी.
युद्धाचा एक नियम आहे, एक नीती अशा प्रकारची आहे. कशी आहे? युद्धामध्ये लहान सहान मेले पडले याचा काही घेणं देणं नसतं, पण मोठा जर एखादा योद्धा रणामध्ये पडला, ही गोष्ट कानावर जरी आली ना, त्याचा संपूर्ण सैन्यावर परिणाम होत असतो. अश्वत्थामा मेला हे फक्त शब्द ऐकले आणि गुरु द्रोणाचार्यांनी आपला धनुष्य खाली ठेवला. एकच मेला होता ना, पण एकाचा परिणाम संपूर्ण कुरुसैन्यावर झाला. तसं राम पळाला ही गोष्ट जर फुटली तर वाईट होणार आहे. म्हणून देवा चला निघा इथून.
तू युद्ध धर्म सांडीसे दूषण लागे सूर्यवंशासी आणि सकळा ते मारवीसे, हत्या घेसे निजमाता.
युद्ध धर्म टाकून पळून जाशील ना देवा, तर दूषण लागणार आहे, कुळाचाही अपमान होणार आहे. साधारण कुळ आहे का? रघुकुल रीत सदा चली आई, राम प्राण जाय पर बचन न जाई. असं ते रघुकुल, त्या रघुकुलाला बट्टा लागेल, काळीमा लागेल, हे चुकवायचं असेल ना देवा, इथून निघा, लक्ष्मणाला उठूया.
पूर्वी शिष्टाईचे वे झुंजोने देसे गोळांगुळे, एकाचे निपाप बळे दिने सकळे केवे मार.
हो, तुमच्यामधलं अंतकरणातलं प्रेम मला माहित नाही. श्रीराम दीन दयाळ, श्रीराम स्वे स्नेहाळ, श्रीराम प्रणत पाळ, अशा गुणाने युक्त असणारे तुम्ही आहेत देवा. मग पुरी शिष्टाईच्या वेळेला त्यावेळेला घनघोर लढाई करायची, पण अंगदाला पाठविलं आणि अंगदाला पाठवून समेट करण्याचा प्रयत्न केला, झाला नाही. एवढे तुम्ही दयार्णव आहात.
ऐशा कृपाळू रघुनाथा न विसंबसे निज भक्ता, ते सकळ रणे सांडिता दयाळुता झाले.
देवा, तुम्ही दयाळू आहे तो भक्ताला अजिबात तुम्ही सांग टाकत नाही. भक्ताचं संकट म्हणजे स्वतःचं संकट म्हणून भक्ताच्या भोवताली वज्रपंजर त्या ठिकाणी होऊन तुम्ही राहता. एरवी तरी माझी या भक्ता अनेक काय संसाराची चिंता, समर्थाची एकांता काय कोराम मागे. समर्थाची कांता, तिला जसं कुणीकडे जायचं नाही तसं समर्थाचा जो झाला, तुमचा जो झाला ना, त्याच्यावर वाईट दिवस येत नाहीत. म्हणून लक्ष्मणासाठी चला.
स्वर्गी चिंतिती सुरवरा रावणा मारील रामचंद्र, बंध सोडवेल समग्र, निरंतर वाट पाहते.
सगळ्या सुरवरांना आस लागलेली आहे, इच्छा आहे मनाच्या ठिकाणी प्रगाढ त्यांच्या की देव माझा प्रभू रामचंद्र रावणाला मारणार आहे, बंदीखान्यातून आमची सुटका होणार आहे आणि आमच्यासाठी चांगले दिवस येणार आहेत. पारतंत्र्यात कुणाला राहू वाटतंय? प्रत्येकाला स्वातंत्र्य हवं असतं. म्हणून तर आमच्या वीरांनी मोठमोठ्या गर्जना केल्या, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. तसं देवाला सुद्धा आझादी पाहिजे होती आणि ते देव म्हणू लागले तुमच्याशिवाय होणार नाही, म्हणून देवा कार्याला लागा.
ऋषी वाल्मिकाचे भाष अनागत अति सुरस राम मारील रावणास, त्या बोलास साच करे.
हो, महर्षी वाल्मिकींनी अगोदर जे लिहून ठेवले ना, त्या बोलाला बाधा येऊ द्यायची नाही. ब्रह्मवचन हे आमच्यासाठी प्रमाण आहे, ते पाळलंच पाहिजे. म्हणून प्रभू बोलीला वाल्मिक तैसेची करीन अशा प्रकारचा तुमचा भीत बाणा, तो बाणा सांभाळण्यासाठी तरी चला लक्ष्मणाला उठूया, मी दिव्य औषधी आणलेली आहे.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणासे, नुलंगावे ऋषी वचनासे, प्रतिज्ञायसी श्रीरामा.
प्रभू तुमची प्रतिज्ञा आहे, काय काय प्रतिज्ञा आहे? प्रतिपाळावे वेद वचनाशी, वेदांचं वचन, श्रुतीशास्त्रांचं वचन, पुराणांचं वचन पाळायचं आहे, ऋषीचं संतांचं वचन त्याचा आदर करायचा आहे. आणि या सगळ्या गोष्टी करणं म्हणजेच धर्म आहे. आम्हाला काय धर्म कळतं? येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, एरतेची ते अनुष्ठिते सामान्य सकळ.
तया धर्म ठेविते
आणि तुमच्यासारखा वडील ज्ञाता पुरुष जर पळून येतोय तर आमचं काय आहे धर्म कळणार नाही का?
ते प्रतिज्ञा साच करे, रावणा ते जीवे मारे शरणांगताचा कैवारी निज भक्ता करी उल्हास.
देवा ती प्रतिज्ञा साच करण्यासाठी निघा ना, निघा, तुमचं ब्रीद आहे. जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. जन्म मरण त्या ठिकाणी निवारण करणं नवे नवे किष्किंधा कांडात सांगितलं. जो मज होय अनन्य शरण त्याचे दुःख निर्जाळून सुखी करावे संपूर्ण हे ब्रीद जाण माझे. म्हणून हे ब्रीद आपल्याला परिपालन करण्यासाठी उठा, निघा, त्वरेनं चला.
अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी तिसी सोडवणी धडकरी अभिषेक करी विभीषणा.
देवा तुमचं नवरच कळत नाही. ज्या वेळेला राजा रावणानं चोरून नेली ना त्यावेळेला लय दुःख केलं ना त्या सीतेसाठी. हा हा सीते, हा हा सीते, म्हणून पाहे सभोवते न देखोन या सीते ते वनी वना ते परिभ्रमे. वनामध्ये पडू लागलास, अडकू लागलास, जागोजाग त्या ठिकाणी उलंडून पडू लागलास, पण ती सीता सोडवण्यासाठी आता का निष्ठूर झाला? चला सीता सोडवायची, निघा बरं.
तुझियान रघुनाथा पाऊल नाही घालवे सर्वथा, तुझ विना मी सकळ व्रथा असारता भूमी भार.
सर्वथा. आणि देवा सांगू का तुमचा मोठेपणा आहे फक्त. तुम्ही म्हणतात अरे पतित पावन मी तो आहे खरा, तुमचे निबरा दिसत सो. हे तुम्ही म्हणताय, पण तुम्ही जर सोडलं तर आमच्या जीवनाला शून्य किंमत आहे, शून्य, काहीच आमच्या जीवनामध्ये किंमत नाही. कारण तुका म्हणे देवा विन केला शिन तो मिथ्या. काही तुम्ही करा आणि देव पाठीमोरा झाल्याच्या नंतर यश मिळत नसते. म्हणून देवा तुम्ही चला, विनंती करू लागले.
किती पासी निर्वाण कासयासाठी धरी मौन, तुझ विन न करी गमन येथेची प्राणाता सांडिना.
मौन हो आता अगदी टोकाचं हनुमंतराय बोलले, कळसाचं बोलणं झालं याला म्हणायचं. देवळाची या कामा कळसू का परम गंगेशी सिंधू परवेशू, सुवर्ण शुद्धी कसू सोळावा जैसा.
कळसू
माझा आता कस पाहू नका देवा, आता तुम्ही जर आला नाहीत ना हा देह याच ठिकाणी त्यागील. हनुमंतराय म्हणता.
नमन तुझिया पायासी लोटांगण चरणासी, बहुत झालो कासावीसी रणयुद्धासी न वचता.
हात जोडले माझ्या हनुमंतरायाने आणि विनंती करू लागले. जोडून या कर चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
हे रघुनाथा विनंती ऐका हो, चला आता वेळ नाही, वेळ दौडू नका, वेळेची मर्यादा आहे म्हणून लवकर निघा.
अश्रू आले दोन्ही डोळा, गात्रे कपती चळचळा, सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
प्रेम अनावर झालं लक्ष्मणांच्या विषयी हनुमंतरायाच्या, कारण दिव्य औषधी आणण्यासाठी इतका परेशान झालतो. दिव्य औषधी आणली, लक्ष्मण उठवायचा आहे, वाचवायचा आहे, आणि हा बाबा पळून निघालाय ना, म्हणून डोळ्यामधून खळा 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 अश्रू वाहू लागले, हृदय भरून आलं, अंगावरच रोमांच थरकायला लागलेलं आहे, शरीर विकळ हनुमंतराय झालेलं आहे.
देखता कपीचे चिन्ह, श्रीरामी प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देह भावासी जाण विसरला.
जगाच्या बाजारामध्ये देवाला काय मिळत नाही, काही मिळत नाही देवाला. आताच्या वारीमध्ये माझ्या ज्ञानोबारायला तीन किलोचा सोन्याचा मुकुट मिळाला, तीन किलोचा. प्रभू रामचंद्राने विचार केला नसता तर सोनं मिळालं नसतं का देवाला? आणि मिळालंच होतं ना. सोनियाची पुरी समुद्राचा वेढा, समुद्राव गाडा राक्षसांचा. ती नगरी जिंकून घेतली, सोनं मिळालं, पण त्याच्याच भावाला देऊन टाकलं. फक्त दुष्काळ त्याच्याकडे एका गोष्टीचा आहे, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला.
आची दुष्काळ तयाला,
आणि हे प्रेम पाहिलं हनुमंतरायाच्या अंतःकरणामधलं, आणि देव सुद्धा अंतःकरण द्रवून गेला.
नाठवे देह देह प्रती, नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती, जडली व्रती श्रीरामे.
हनुमंतरायाला माझ्या काय काय आठवत नव्हतं, अहो, सगळ्या गोष्टीचा विसर पडलेला आहे. देह गेहाचा विसर विसर पडलेला आहे. नाते संबंधाचा तर काही घेणं देणंच नव्हतं. सत्ता संपत्ती या गोष्टीचाही पहिलंच त्या ठिकाणी काही घेणं नव्हतं, कारण गेली आशापाश निवारवणी अशा प्रकारचे हनुमंतराय असल्यामुळे सर्वच आता स्वतःच्या देहाविषयी विसर पडून गेला.
निवारोणी नाठवे क्रिया कर्म, नाठवे धर्मा धर्म, नाठवे रूपनाम, भरत सप्रेम पडेला.
हो, ही ज्या वेळेला स्थिती पाहिली माझ्या हनुमंतरायाची, त्यावेळेला भरतजीच्या मनामध्ये ही अवस्था निर्माण झाली. मी कोण आहे, नंदीग्रामात आहे का अयोध्येत आहे याचंही भान नाही. सगळ्या गोष्टीचा विसर विसर त्या ठिकाणी पडला. अशा अवस्थेमध्ये पोहोचला.
एरीकडे कपिनंदन झाला ती विस्मयापन्ना. श्रीरामन होण्या कोण मज संपूर्ण लक्षेना.
आणि ती भरतजीची अवस्था पाहिली, निखल झालेली अवस्था पाहिली आणि मग मात्र हनुमंतराय इकडे विचार करू लागले, माझ्या बोलण्याचा परिणाम एवढा यांच्यावर झाला, ज्या अर्थी मी ज्यांना राम समजून बोलतोय ते रामच आहे का अन्य दुसरं कोणी आहे, अशा प्रकारचा विचार करता.
दिसे श्रीराम सादृश्य देही, एक अंश उणा नाही, रूप रूप लावण्य काही उणे नाही श्रीराम.
बरं, याच्याकडे निरखून जरी पाहिलं, छान मान, गुण, लक्षण, उंची, जाडी, केशकलाप, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी कशासारख्या दिसतात? माझ्या रामचंद्रासारख्या. घनश्याम महाराम लावण्य रूपी महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. घनश्याम अशा प्रकारचा रंग आहे, आजानुबाहू दिसायला लागलेत, हा रामच आहे का माझा, अशी संभ्रमित अवस्था झाली.
पुंडलिक
हरी कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की.
भगवान की जय.